नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत ओल्या कोलिमचं शिसोणी म्हणजेच त्याचं कालवण कसं तयार करायचं. ह्याची तयारी आपण अगोदरच मे महिन्यामध्ये करून ठेवलेली आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा.
कढीपत्त्याची फोडणी दिल्यानंतर ह्यामध्ये 2 मीडियम साईज पांढरे कांदे बारीक चिरून तेलावर परतून घ्या. कांदा शिजवताना थोडंसं मीठ घाला आणि असा ब्राऊन कलर येईपर्यंत तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. लगेचच ह्यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो किचून घालायचा आहे. टोमॅटोला तेल सुटेपर्यंत मस्त शिजवून घ्यायचा आहे. आपण बनवत आहोत ओल्या कोलिमचं शिसोणी म्हणजेच कालवण. तर त्यासाठी ही सगळी तयारी आपण मे महिन्यामध्ये करून ठेवलेली आहे. त्यातला मी आता थोडासा कालवणासाठी वापरत आहे. तर 2 मोठे चमचे ह्यामध्ये मी ॲड केलेला आहे. हा आता आपल्याला कांदा टोमॅटोवरती चांगला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत ह्याला मस्त शिजवून घ्यायचं. 5 मिनिट कोलिम परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये आता मी 2 छोटे चमचे घरगुती लाल तिखट मसाला ॲड करीत आहे आणि हा मसाला आपल्याला ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. 2 मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा. 3 ते 4 माणसासाठी कालवणाचा रस्सा मी तयार करीत आहे. चिंचेचा वापर करून आपण इथे कालवणाचा रस्सा तयार करीत आहोत. त्यासाठी मी अगदी थोडीशी, कारण ही फार आंबट आहे चिंच, अगदी थोडीशी पाण्यामध्ये 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि ती भिजल्यानंतर त्याचा आपल्याला तो ज्यूस काढून यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही जर कोकम वापरून कालवण तयार करीत असतील तर तसं करा, नाहीतर मग थोडी चिंच थोडं कोकमचा वापर करून कालवण तयार करू शकता. आमच्या वसईमध्ये आम्ही फक्त चिंचेपासून कालवण तयार करतो. असा पारंपरिक रस्सा तयार करण्यासाठी ह्याला घरगुती मसालाच हवा. घरगुती मसाल्यानेच ह्याला अस्सल चव येते. इतका जाडसर आपल्याला रस्सा ठेवायचा नाही आहे, कारण तो आपल्याला आता उकळवून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं, यामध्ये फक्त वेगळा पाणी न ॲड करता जी आपण चिंच घेतली आहे ना त्यामध्येच तो पाणी मिक्स करून ह्यामध्ये घालायचा. मीडियम फ्लेमवर 10 मिनिटांसाठी हे कालवण शिजवून घ्यायचं. जितका रसा शिजणार उकळणार तितकी याची चव पण वाढणार. आता आपल्याला कालवणाची चव घ्यायची आहे. मीठ कमी वाटत असेल तर ह्या स्टेजला ॲड करा. हा कोलिमचा रसा एकदम पाण्यासारखा नको किंवा खूपच जाड नको, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. गरमागरम कोलिमचं कालवण किंवा शिसोणी आपल्याला भातासोबत खायचं आहे. सोबतच तुमच्या आवडीची मच्छी फ्राय करा. मी बांगडा फ्राय केलेला आहे. असा जबरदस्त रसा तयार झाला पाहिजे. ह्याला म्हणतात कोलिमचं शिसोणी. मच्छी जरी नसेल तरी ह्यासोबत वांग बटाटा फ्राय करा, सुके बोंबील, ऑमलेट खूप भारी लागतो. हे शिसोणी तुम्ही नक्की बनवा आणि मला कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या.